बदलापुरातील कोंडेश्वर पर्यटनावर बंदी घालण्यात आलेली आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर या पर्यटनावर बंदी घालण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. पावसाळ्यात कोंडेश्वरला मोठ्या प्रमाणात नागरिक पर्यटनासाठी जात असतात. या परिसरातील आदिवासी बांधवांना पर्यटकांमुळे पावसाळ्याचे 2 ते 3 महिने चांगला रोजगारही मिळतो. मात्र आता कोंडेश्वर पर्यटनावर बंदी घातल्यानं आदिवासी बांधव हवालदिल झालेले आहेत. हवं तर पोलीस बंदोबस्त लावा, पण रोजगार हिरावू नका, अशी मागणी या आदिवासी बांधवांकडून करण्यात आली आहे.
सध्या जिल्हाधिकाऱ्यांनी जे आदेश दिले ते आता एकदम चुकीचे आदेश आहेत, कारण की पर्यटक येतात, पण जे दर्शनासाठी येतात, वरती फिरण्यासाठी येतात, त्यांच्यासाठी तरी खुला ठेवलं पाहिजे. पाण्यात उतरण्यासाठी तुम्ही बंदी करा.
कमीत कमी 10-15 हजाराचं सामान आणलाय, तेवढं फुकाट गेलं. खरं तर धंदा कधी असतो, शनिवार रविवार असतो. काही आता एवढी दुकानं लावलीत, तर या दुकानात सगळ्याचं नुकसान झाला का नाही? पोलीसवाले बंदी घातली, या खुला करावा असं आमचा म्हणणं आहे.
गावामधले काही गोरगरीब लोक आहेत, त्यांचे छोटे मोठे धंदे आहे आणि त्याचं पोट पाणी त्यांच्यावर चालतं. तर प्रशासनाने ते एक लक्षामध्ये ठेवून का त्यांचा पण रोजीरोटी तुटली नाही पाहिजे.
Zee 24.